नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुढच्या आठवड्यात पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार. होय, सध्या अतिवृष्टीमुळं मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचं नुकसान हे झालेलं आहे. आता लवकरच शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा आहे. तर उर्वरित जो राहिलेला जो पीक विमा आहे खरीपचा, तो आता पुढच्या आठवड्यामध्ये जमा होणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला तुमचं या ठिकाणी पीक विम्याचं स्टेटस पाहून घ्यायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही काय करा, प्रधानमंत्री फसल विमा योजना ही पीक विम्याची अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. तर गुगलवरती तुम्हाला pmfby.government.in असं या ठिकाणी टाकायचं आहे. लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे लॅपटॉप किंवा कम्प्युटर नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा या ठिकाणी स्वतः बसल्या बसल्या पाहू शकता. तर या ठिकाणी ही पेज असं ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जे फार्मर कॉर्नर आहे, इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर आहे, त्याच्यानंतर 3 नंबरचं जे ऑप्शन आहे ॲप्लिकेशन स्टेटस, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर चेक ॲप्लिकेशन स्टेटस दाखवल. लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरलेला आहे ते पोचपावती जे आहे त्या पोचपावतीवर पॉलिसी क्रमांक असतो, तो तुम्हाला पॉलिसी ID याच्यामध्ये टाकून चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला तुमचं बेनिफिट स्टेटस दाखवलं जाईल. तुमचा पीक विमा अप्रुव्हल आहे किंवा रिजेक्टेड आहे, सर्व माहिती तुम्हाला याच्यामध्ये दाखवली जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भातील ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.